फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
ह्या अतिरेक्याने. पण प्रत्येक वेळी असं का घडतं की कोणत्या तरी निवडणुका लागल्या, हे राजकारणात भाग जरी नसला तर देशभरात ही चर्चा आहे, निवडणुका लागल्यानंतर हल्ले आमच्या इथे देशात आमच्या लोकांवर का होतात? बरं, हे शाहूपुरी तर रायपुरीत यायचं आहे काय? तर नाही, दुसऱ्या देशातनं आत येत आहेत लोक, म्हणजे आमची सीमा जी आहे देशाची सीमा सुरक्षित नाही आहे. गुप्तचर खातं देशाचं काय करतंय, काय लोक करतायत ती? आणि मग गृहमंत्र्यांनी हे जे केलं पाहिजे होतं ते केलेलं नाही, म्हणून गृहमंत्र्यांनी त्यांच्या राजीनामा दिला पाहिजे, अमित शहानी राजीनामा दिला पाहिजे. खरं तर हिंदुस्थानच्या अनेक वर्षापासून मागणी आहे, एकदाच काय ते होऊन दे, पाकिस्तानमध्ये आत घुसून हे पाकिस्तान नेस्तानाबूत करा, दाखवा की हिंदुस्थान काय, ह्या भारताची ताकद काही दाखवणे हीच वेळ आहे.
खरं तर केंद्र सरकारनं यापूर्वीही असे हल्ले झाल्यानंतर थेट पाकिस्तानला पाकिस्तानवर हल्ला करायला हवा होता, पण ते केंद्र सरकार करत नाही. तर असं प्रत्येक वेळी होणार काय? तर केंद्र सरकारनं तातडीनं पावलं उचललं. आज तर सगळ्या विरोधी पक्षांची मागणी आहे की तुम्ही आज पाकिस्तानवर थेट हल्ला करा आणि पाकिस्तानला जशास तसे उत्तर द्या.
ह्या अतिरेक्याने. पण प्रत्येक वेळी असं का घडतं की कोणत्या तरी निवडणुका लागल्या, हे राजकारणात भाग जरी नसला तर देशभरात ही चर्चा आहे, निवडणुका लागल्यानंतर हल्ले आमच्या इथे देशात आमच्या लोकांवर का होतात? बरं, हे शाहूपुरी तर रायपुरीत यायचं आहे काय? तर नाही, दुसऱ्या देशातनं आत येत आहेत लोक, म्हणजे आमची सीमा जी आहे देशाची सीमा सुरक्षित नाही आहे, देश सुरक्षित नाही आहे. आणि म्हणून गृह खात्याचे मोठं अपयश आहे. गुप्तचर खातं देशाचं काय करतंय, काय लोक करतायत ती? आणि मग गृहमंत्र्यांनी हे जे केलं पाहिजे होतं ते केलेलं नाही, म्हणून गृहमंत्र्यांनी त्यांच्या राजीनामा दिला पाहिजे, अमित शहानी राजीनामा दिला पाहिजे, हा त्यांचं मोठं अपयश आहे. आणि पाकिस्तानचे आता मी झेंडे जाळलेत. खरं तर हिंदुस्थानच्या अनेक वर्षापासून मागणी आहे, एकदाच काय ते होऊन दे, पाकिस्तानमध्ये आत घुसून हे पाकिस्तान नेस्तानाबूत करा, दाखवा की हिंदुस्थान काय, ह्या भारताची ताकद काही दाखवणे हीच वेळ आहे. आता प्रत्येक वेळी पाच मारले, पन्नास मारले, पाच मारले, पन्नास मारले, निष्पाप लोकांचे बळी जातात, रक्त सांडतायत. हा गृह खात्याने विचार करायला पाहिजे. पाणी बंद करणं हा उपाय ठीक आहे, चांगला आहे, पण लगेच पाणी बंद होणार आहे काय? तो होणार नाही आहे, हे जनतेला माहीत नाही आहे. कुठल्या कुठल्या नद्या कुठं जातात, आज चीन उठून बसला आणि चीननं जर पाणी आपलं बंद केलं तर ह्या सगळ्या गोष्टी नॅशनल नाही इंटरनॅशनल लेवलच्या गोष्टी आहेत. त्यामुळे आता वेळ आहे, आत घुसा आणि मारा त्यांना पहिला आणि दाखवा की नाही पुन्हा तुमचं धाडस होता कामा नाही, आमच्या भारतीयांना हात लावायचा.
काश्मीरमधील पहलगाममध्ये जो काय पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला आणि भारतीयांचे निष्पाप भारतीयांचे बळी गेले घेतले. खरं तर केंद्र सरकारनं यापूर्वीही असे हल्ले झाल्यानंतर थेट पाकिस्तानला पाकिस्तानवर हल्ला करायला हवा होता, पण ते केंद्र सरकार करत नाही. आज किती भारतीय ह्या हल्ल्यामध्ये मरण पावले. तर असं प्रत्येक वेळ होणार काय? तर केंद्र सरकारनं तातडीनं पावलं उचललं. आज तर सगळ्या विरोधी पक्षांची मागणी आहे की तुम्ही आज पाकिस्तानवर थेट हल्ला करा आणि पाकिस्तानला जशास तसे उत्तर द्या, पण केंद्र सरकार करत नाही. आज देशभरामध्ये काय चर्चा आहे, निवडणुका आल्या आल्या की अशा पद्धतीनं हल्ले होतात, हे पण तपासण्याची गरज आहे. आणि केंद्र सरकारला संपूर्ण जनतेचा आणि सगळ्या विरोधी पक्षांचा पाठिंबा आहे. यावेळी जशास तसं पाकिस्तानला उत्तर देऊन पाकिस्तान नेस्तनाबूत करा ही सर्वांची मागणी आहे.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.